हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आता घरातलं आवरलं होतं, आता दाराबाहेर रांगोळी वगैरे काढून घेते. तर दाराबाहेर रांगोळी काढणे ना म्हणजे शुभ मानलं जातं आणि असावं बाहेर तर असं प्रसन्नच वाटतं. तर तुम्हाला सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये. चला तर असं रांगोळीचा एक डबा आणि एक सफेद रांगोळीचा असा बरणी केलेली आहे, म्हणजे पटकन घेता पण येते आणि काढता पण येते. रंग सगळे एका डब्यामध्ये भरलेले आहे. चला छान मस्त अशी छोटीशी रांगोळी काढते. आणि जे आर्टिफिशियल फुलांच्या माळा आहे ना त्या दाराला माझ्या म्हणजे कायमस्वरूपी आहे. वरती मस्त तोरण आहे कवड्यांचं, तर ते पण मी मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला जवळून. ज्या ताईंना बघायचं असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा, मी दाखवेल उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता ही छोटीशी इथे रांगोळी वगैरे काढते. आणि बऱ्याच ताई म्हणत होत्या मला की लाल पिवळं सोडूनही दुसरं कलर वापरत जा, तर आता तो थोडेसे दुसरेही कलर वापरते. तर तरीही मला लाल आणि पिवळा कलर असल्याशिवाय रांगोळी ना अशी उठून वाटत नाही. चला तर बऱ्याच ताईंनी मला दिले होते, कमेंट केले होते, म्हणून म्हटलं चला आज वेगळ्या रा रंगांमध्ये रांगोळी काढूया. तर इकडे छोटीशी पावलं काढले. त्या दिवशी हळदीचं लेपन केलं ना ते इतकं सुंदर वाटत होतं ना, तर मी ते काही जास्त पुसून नाही घेतलं, फक्त वरच्यावर झाडून वगैरे घेतलं आणि तसंच ठेवलं. खालचं उंबरठा पुसलेला होता, मी उंबरठ्याचं लेपन पुसून घेतलं होतं. तर आता आहे ना मी पण नंतर असं माझंही थोडंसं आवरलं आणि मग देवांची देवपूजा तर मामा करतात, मग मी दर्शन वगैरे घेते आणि सायंकाळची देवपूजा करायची असं काम असतं. त्यानंतर मग मिस्टरांनाही चहा वगैरे केला, त्यांना चहा दिला. आणि आज मस्त असं आहे ना नाश्त्यासाठी मस्त मूग, हिरवे मूग असतात ना, तर त्याचे पराठे करायचे होते. कसं ते पौष्टिक पण असतं आणि थंडीमध्ये सकाळी भूक पण लागते आणि लहान मुलं पण असं म्हणजे डाळी वगैरे काही लवकर खात नाही, भाजीपाले खात नाही, तर त्यासाठी मग ते कसे त्यांना पराठे, उत्ताप्पे वगैरे, इडली, डोसा असं काही बनवून दिलं की ती आवडीने खातात. मग मी हिरव्या मुगाचाच असा पराठा केलेला आहे. रेसिपी बघायची असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. इतकं छान झालं होतं, इतकं टेस्टी झालेला होता, माझ्या साईने आवडीने खाल्ला. पहिले एक दिलेला होता आणि मग मी तिच्यासाठी साजूक तुपामध्येच साजूक तुपानेच ते भाजले आणि तिने पण आवडीने खाल्ले. तिचीही आंघोळ वगैरे झाली होती. हे बघा, तर आता मी आमच्यासाठी पण सगळ्यांसाठी पण मग केले. मिस्टरांतर उपवास होता, आज एकादस होती ना, त्यामुळे मग इकडे तेल तापत ठेवलेलं होतं. मग त्यांना पण मी तळून दिले, चकल्या वगैरे तळून दिल्या. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आज चाललो बाय बाय आणि आज चालले आयुष्याचे मला आयुष्याचे आज आठवणे.
सईची हेअरस्टाईल बघ सई, दाखव सगळ्या ताईंना. हे बघा, सईची पूर्ण एक बो घातली आहे, <laughs> मस्त दिसते बघा. आणि अजिबात स्वेटर घालत नाही. पप्पा सकाळी ओरडले, लगेच स्वेटर काढलं नाही आज. हो ना बाळा, इकडं बघ ना सई. Bye bye.
Bye.
आता मज्जा आहे का मुलीची, स्कूलला सुट्टी
हा, मजा आहे. चार दिवस आहे, चार.
चार दिवस आहे. बापरे,
आणि पप्पाला काही एक दिवस आहे.
एकच दिवस राहते का पप्पांना? पप्पा रोज ड्युटीला जाते का?
हा, एकदा सुट्टी आहे, राम असतं, सुट्टी आहे, पप्पा साय सुट्टी, एकदा साय सुट्टी साय असे कर.
घेण्यासाठी आले होते. प्रियांका साडीज कले ह्या चॅनलवरती मी लाईव्ह घेतला होता, बऱ्याच ताईंना माहीत नव्हता. तर आता Mazi saee लाईव्ह घेऊन मी सांगितलं, बऱ्याच ताईंना चॅनल माहीत झालेला आहे. तर नक्की ज्या ताई बघताय व्हिडिओ सबस्क्राईब करा, लगेच जा आणि लगेच प्रियांका साडीजला सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला इतकं सुंदर कलेक्शन आणलंय ना, मलाही तुम्हाला असं झालंय कधी दाखवू, पण ताई जॉईन झाल्या नसल्यामुळे थोड्याशाच ताई होत्या. आणि मग म्हटले सगळ्याच ताई जॉईन झाल्यावर, कारण सगळ्याच ताई वाट बघताय कलेक्शनची, म्हटले सगळ्या ताई जेव्हा जॉईन होतील ना तेव्हा आपण बघू.
आणि आज आम्ही सेटअप वगैरे सगळं केलेलं होतं, मग त्याच्यासाठी आले होते. सईचे पप्पा ड्युटीला गेल्यानंतर येते, कारण काय ऑर्डर वगैरे असतात, त्या बुकिंगचं काम असतं मला.
नक्कीच जाऊन त्या चॅनलला तुम्ही नक्कीच विजिट द्या तुम्ही.
हां,
आणि खूप छान छान साड्या त्याच्या, हो त्या चॅनलवर शॉर्ट पण टाकलेला आहे.
एक शॉर्ट पण टाकलंय आज.
आणि प्रियंका साडी चॅनलचं नाव आहे, तुम्ही ते जाऊन सर्च करा. आणि लगेच तुम्हाला म्हणजे उद्या आम्ही भरपूर छान पॅटर्न आणलेले आहे. आम्हाला पण खूप मूड होता दाखवायला, पण भरपूर ताईंना माहीत नाही होतं का आपला चॅनल तो नवीन ओपन झालेला आहे, त्याच्यामुळं काही पन्नासच ताई जॉईन झालत्या, त्याच्यामुळे आम्ही लाईव्ह बंद केला.
हां,
कारण एवढं सुंदर कलेक्शन आहे आणि माझी इच्छा आहे का सगळ्या ताईंनी बघायला पाहिजे, कारण भरपूर ताई आठ दिवसापासून वाट बघताय साड्या का बंद झाल्या, साड्या का बंद झाल्या.
तर हां
तर साड्या परत चालू होणार आहे आपल्या. आणि संक्रांतीसाठी तर स्पेशल साड्या आणलेल्या आहे, हा त्याच्यामुळे तुम्ही नक्की त्या, त्या चॅनलवर बघा.
माहेश्वरी.
तुम्हाला या चॅनलवर काहीच साड्या बघायला भेटणार नाही आता. त्या चॅनलला नक्की तुम्ही जाऊन साड्या बघा, माझी पण खूप इच्छा आहे.
आणि एक पॅटर्नचं शॉर्ट टाकले, तो जास्तीत जास्त आपल्या ताईंना मावशींना पाठवा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, तर बऱ्याच ताईंना मम्मीच्या घराचं बांधकाम कुठपर्यंत आले हे पण बघायचं होतं, ते आज बघू आपण, मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आता हा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे आत्ता येतोय, दुपार दुसऱ्या दिवशी येतो हा, आजचा म्हणजे आदल्या दिवशी शूट केलेला आहे. तर आजच दुपारी चार वाजता आपल्या लाईव्ह येणार आहे प्रियंका साडीजवर, तर नक्कीच सगळ्या ताईंनी जॉईन व्हा त्याच्या त्या चॅनलवरती, म्हणजे तुम्हाला छान सगळं कलेक्शन बघायला भेटणार आहे.
आणि लिंक देऊन टाक ना उद्याच्या लाईव्ह खाली लिंक.
हा, उद्याच्या व्हिडिओ खाली लिंक देईल. आज विसरले होते मी घाई गडबडीत, तर उद्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण दिली जाईल, तर नक्कीच तुम्ही तिथे जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि साड्याचं कलेक्शन एक नंबर आणलेलं आहे ताई, खूप छान आणलेलं आहे आणि सगळं न्यू कलेक्शन आहे, त्याच्यामुळे नक्की तुम्ही त्या चॅनलवर साड्या बघा, खूप सुंदर सुंदर साड्या आहे.
हो, चला बाय बाय, घर बघू आपण.
आणि गाऊन आणि गाऊन तर भरपूर आहे, गाऊन तर खूप छान आहे.
हो,
ज्या भरपूर ताईंचे म्हणजे कॉल यायचे गाऊनसाठी, त्या ताईंना पण सांगते का गाऊन खूप आणलेले आहे.
गाऊन आणलेले आहे, ज्या त्यांना घ्यायचं असेल त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, ते पण उद्याच्या लाईव्ह मध्ये दाखवणार आहे.
ज्या हो सगळे कलेक्शन आणलेले आहे, कॉटनचे पण गाऊन भरपूर डिझाईन मध्ये आणलेले आणि हे पण, हे कोणत्या कंपनीचे आणलेले का आपण?
अल्फाईन अल्फाईनचे आहे, कॉटनचे पण आहे.
हा अल्फाईन, हे बा खूप सुंदर आहे, कपडा क्वालिटी एक नंबर आहे ताई.
थांब ना, बोलू दे ना, बाय बाय.
आणि याचे तुम्हाला माहिती आहे भरपूर ताई वापरता, मी पण वापरते. याचा कलर वर्ष दोन वर्ष आपण जोपर्यंत तो आपण वापरू वापरू कंटाळून टाकत नाही तोपर्यंत कलर उडणार नाही. फुल गॅरंटी गाऊनची, फुल गॅरंटी, अजिबात भुरका होणार नाही.
Bye bye.
कॉटनचा तरी आपण म्हणू शकतो का वर्ष सामान्य थोडा भुरका होऊ शकतो उन्हात टाकल्याने, पण हा तर अजिबात नाही. आणि कॉटनचा पण गाऊन आहे ना ताई, वाटतो तुम्हाला भुरका होतो पण नाही होत. त्याची काळजी जर घेतली ना, आपण जर कपडा उलटा करून वाळत टाकला ना तर अजिबात भुरका होत नाही, कॉटन सुद्धा भुरका होत नाही. आणि हे कॉटन तर इतकं रफ आणलेलं आहे, अजिबात असं नाही का भुरका होईल का धुतल्यानंतर खराब होईल, एक नंबर कॉटन आहे. धुतल्यानंतर तो भरल हे पण फुल गॅरंटी का धुतल्यानंतर कॉटन भरल असं कॉटन आहे आणि डिझाईन कलर एक नंबर आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की त्या चॅनलवर जाऊन Mazi saee, Mazi saee नाही प्रियंका साडी, प्रियंका साडीवर जाऊन नक्की बघा.
प्रियांका साडीच.
खूप छान छान कलेक्शन आणलेलं आहे आणि इथून पुढे पण खूप छान राहणार आहे त्याच्यावर. त्याच्यामुळे तुम्ही नक्की त्या चॅनलवर प्रियंका साडी चॅनलवर जाऊन बघा. आणि आता या चॅनलवर तुम्हाला साड्या नाही बघायला भेटणार आहे, त्याच चॅनलवर सगळं आपलं कलेक्शन राहणार आहे.
चल तुझं घर दाखव आता सगळ्या ताईंना.
ओ बाबा, चला अजून सुरुवात म्हणजे अजून झालेलं नाहीये ताई, आताशी स्लॅब पडलेले आहे आणि खा हो कुठपर्यंत ठीक आहे चालेल, मी तुम्हाला माझं घर पण दाखवते.
अगं कुठपर्यंत आलं असं विचारतात ना.
चला चला येते, चला.
या इथून एंट्री आहे.
बेलाचं झाड आहे आणि बेलाच्या झाडामध्ये ना साक्षीच्या मम्मी मग गेल्या होत्या ना, त्यांनी माझ्यासाठी पिंड आणलेली आहे. आणि आज एकादश पण आहे आणि सोमवार पण आहे, तर मी दिवा पण लावलेला आहे. आणि रोज माझी कंटिन्यू पिंडीची पूजा असते आणि दिवा असतो रोज कंटिन्यू. बेलाच्या झाडा खाली लावलेलं खूप छान असतं. आणि तुमच्या इथं पण बेलाचं झाड असेल ताई, तर तुम्ही खरंच म्हणजे मनातली काही इच्छा असेल तर तुम्ही बेलाच्या झाडाखाली एक छोटीशी साजूक तुपामध्ये ना एक पंती लावून बघा. सोमवारी जरी कंटिन्यू लावली तुम्ही अकरा सोमवार तरी तुमच्या मनातली शंभर टक्के इच्छा पूर्ण होईल असा अनुभव आहे. आता मला भरपूर अनुभव आले, पण असं सगळे अनुभव शेअर नाही करता येत तुमच्यासाठी. जेव्हा तुम्ही करशाल तेव्हा तुम्ही नक्की मला शेअर करा का ताई तुम्ही सांगितलं आणि आम्ही केलं, खरंच ती इच्छा पूर्ण झाली, असं खरंच मला ऐकायला पण छान वाटेल, कारण मी सांगितल्यामुळं तुम्ही केलंय ते. आणि मी आता माझ्या इच्छा तर सगळं पूर्णच झालंय, पण आता भरपूर इच्छा देवाने पण आपल्या केल्या आहे, त्याच्यामुळे माझ्या झाल्या म्हणून मी तुम्हाला सांगते तुम्ही करा. आणि आता आपलं हे जे आहे ना इथं आपला पूर्ण पोर्च येणार आहे, असा गॅलरी सारखं येणार आहे. आणि हे जे एवढं हाईटला केलंय हे एवढं हाईटला नाही पाहिजे, आपल्याला कमी करायचं आहे. आणि इथं स्टील मध्ये रॅलिंग येणार आहे आपली सगळी इथं पूर्ण, म्हणजे एव-, एवढी साईड आणि तिकडची पण एवढी साईड. आणि आपण हे आता जे बीम घेत घातलेला आहे या बीमच्या साईडने जी भिंत दिसते तुम्हाला ती भिंत बघा, ही खिडकी आणि भिंत आपल्या जुन्या घराची आहे, म्हणजे ज्या घरात आता आपण सध्या राहतो त्या घराची ही भिंत.
तर त्या घराची भिंत काढल्या जाणार आहे. आणि ह्या म्हणजे ह्या भीमच्या एकूण आपला एक रूम बेडरूम आहे आणि तिकडून पण आता तुम्ही बघितलं देवघर आहे माझं त्या रूममध्ये. तर आपण ते देवघर आता तुम्हाला दाखवते मी पुढे कोणत्या रूममध्ये आपण देवघर ठेवणार आहे. आणि आता इथं पण एक बेडरूम तयार होणार आहे आणि इथं पण एक होणार आहे. आणि दोन्ही बेडरूमला इंडो खिडक्या आहेत ताई, इकडं पण इंडो खिडकी आहे आणि इकडं पण इंडो खिडकी आहे. सगळं झाल्यानंतर तुम्हाला प्रियंकाला सांगणार आहे का सगळं घर परत दाखवता येईल ना. तर आता चला
हो, इकडे ना विंडो खिडकी येणार आहे दोन्ही पण साईडला. हा बेडरूम आहे, हा पण जिथे देवघर ठेवलेले आहे तो पण बेडरूम होणार आहे आणि हा पण.
म्हणजे करायचं आपल्याला आता ते देवघरच वापरतो, पण जेव्हा आपला आपलं देवघर स्पेशल होईल तेव्हा आपण तो बेडरूम तयार करणार आहे.
हम्म
म्हणजे इकडं आणि इकडं दोन बेडरूम राहणार आहे आपले.
हम्म आणि बेडरूमच्या बाहेर बा इथे पण ही गॅलरी आहे आणि इकडे मस्त ग्रीन मस्त छान आहे आणि इकडे पण गॅलरी आहे. आता वॉशिंग मशीन तिथे आहे आणि इथे झाड आहे आणि हा बेडरूम मोठा.
आणि आपण झाडं विडं खूप छान लावणार आहे. एक नंबर आपण केल्यानंतर तुम्हाला दाखवलंच मी.
हम्म हे बघा स्लॅब वगैरे आता ना खोललं होतं म्हणून म्हटलं चला सगळ्या ताईंना दाखवू. आणि हा बेडरूम आहे, हे खिडकी वगैरे तर जुन्या घराचं आहे.
आणि ही खिडकी आहे ना जुन्या घराची, तुम्हाला सांगितलं जो बेडरूम शेजारी करणार आहे ना त्याची खिडकी आहे. तर आपण आता ही खिडकी पण बंद करून टाकणार आहे. मस्त मोठी खिडकी काढलेली आहे.
हे बघा मोठी विंडो आहे ही.
तिकडं पण असं ग्रीन आहे ना, त्याच्यामुळे ते असं भारी वाटेल. जेव्हा रूम तयार होईल तेव्हा खूप छान वाटेल, हवा पण खूप छान येईल तिथून.
हम्म आणि हा एक इथे वरती वगैरे काढलेली आहे असं
आणि इथून बघा आपला म्हणजे असं समजा हॉलच,
पूर्णपणे हॉलच, एक बेडरूम आणि पूर्णपणे हॉल.
म्हणजे दोन रूम होत होते तर आम्ही ना दोन रूम नाही केले, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपल्या महालक्ष्मीचा कार्यक्रम खूप जोरात असतो आणि दिवाळीपेक्षा पण आपण तो खूप मोठ्याने साजरा करतो. त्याच्यामुळे खास महालक्ष्मीसाठी एवढा मोठा हॉल काढलेला आहे. आणि आपलं देवघर पण या कोपऱ्यात राहणार आहे, ईशान्य कोपऱ्यात देवघर राहणार आहे आपलं.
हे बघा इथे देवघर राहणार आहे आपलं.
आता मी जिथं उभी आहे ना, म्हणजे मी जिथं उभी आहे ना त्या कोपऱ्यात आपलं देवघर राहणार आहे. आणि देवघराच्या शेजारी सगळं खिडकी आलेली आहे आपली मोठी.
बघा खूप मोठी खिडकी आहे, खूप मोठे काढलेले आहे खिडक्या उजेडासाठी. जेवढा उजेड घरामध्ये आहे ना तेवढं खूप प्रसन्न वाटतं.
आणि त्या साईडला आपलं स्टोर रूम पण काढलेलं आहे आपण इथे.
आणि
आणि ही जी भिंत आहे ना, म्हणजे आता जी ही भिंत आहे, ही खिडकी आहे ही जुन्या घराची, पण आता ही इथून एवढी भिंत आपण काढून घेणार आहे, पूर्ण एवढी भिंत काढून घेणार आहे. आणि हा हा किचन तो रूम आणि हा रूम पूर्ण एक करणार आहे. म्हणजे त्या रूम मधून डायरेक्ट या रूम मध्ये यायचं. एवढी भिंत काढल्यानंतर मोकळं होणार आहे आपलं.
हा म्हणजे तिकडून एंट्री राहील, मागून नाही राहणार, पण पूर्ण बांधकाम झाल्यानंतर काढणार आहे आम्ही. आणि हा पूर्णपणे रूम.
आणि इथं या ज्या इटा दिसताना या इटापासून पाच फूट आपण स्टोर रूम काढलेला आहे. म्हणजे तिथून डायरेक्ट किचन मधून स्टोर रूम मध्ये आपण वस्तू घ्यायला द्यायला जाऊ शकतो. आपल्या सगळ्या जो ज्या वस्तू राहील किचनच्या बाहेरच्या त्या स्टोर रूम मध्येच राहणार आहे. म्हणजे पाच फुटाचा स्टोर रूम काढलेला आहे.
आणि इकडे पण म्हणजे या रूम मध्ये दोन खिडक्या आलेल्या आहे मोठ्या मोठ्या, ते आपण हे बघा खूप मोठ्या मोठ्या दोन खिडक्या आलेल्या आहे.
आणि स्टोरूम मध्ये पण आहे ना एक छोटीशी घेतलेली आम्ही हवा येण्यासाठी, घ्यायची नव्हती पण ती काढलेली आता आम्ही छोटे एक उजेड येण्यासाठी फक्त, कारण पॅक झालेला असता तो, मग तिथं खिडकी नसते तर भिंत असते तर, म्हणून तिथं स्टोरूम येणार आहे.
हम्म हम्म
आणि एवढा मोठा आपला हॉल येणार आहे, हॉलमध्येच आपला देवघर असणार आहे. आणि आपला मेन हॉल तर आपला तिकडंच आहे त्या साईडला.
हम्म ना. चला तर आता तुम्हाला घर दाखवलं. तर हा आहे दुसरा मजला, खालचा मजला पण दाखवते आणि वरती गच्ची वगैरे.
आणि खाली पण आपण आहे ना, म्हणजे आता आपण काय केलेलं आहे इथे तुम्हाला दाखवलंय, हे दोन रूम एकच रूम केलेला आहे, म्हणजे हॉल झालेला आहे खूप मोठा कार्यक्रमाला देवीच्या. आणि खाली काय केलेलं आहे, एवढंच इथून तिथून एवढंच बांधलेलं आहे. तर खाली ना बेडरूम काढलेला आहे, किचन काढलेला आहे, हॉल काढलेला आहे.
हम्म, खाली तीन रूम काढले.
याच्या खाली पण तीन रूम काढलेले आहे आपण.
बघा बेडरूम आहे. आता काम चालू असल्यामुळे आता प्लॅस्टर वगैरे फडची भरपूर काही बारीक काम आहे, ते काय झाल्यानंतर दाखवेलच.
ते झाल्यानंतर स्टो घराचं हे करू आम्ही.
हम्म होम टूर करू पुन्हा एकदा मम्मीच्या घराची. हे बघा मस्त झाडं झालेली आहे. जास्वंदीचं फुल तर खूप छान आहे ग. चला तर मम्मीने सांगितलं खाली कशा प्रकार आहे. आता ते खाली तर खूप अंधार होतं पहिल्या रूममध्ये, तर आणि इकडे मग दुसरा रूम आहे हा. आणि त्यानंतर इकडे बघा किचन वगैरे आणि मागे एक बेडरूम, हे सगळं काही खालचं आहे बांधकाम. तर खाली अजून प्लॅस्टर वगैरे अजून भरपूर काही कामं बाकी आहे. विंडो पण मोठे मोठे आहे खाली पण. तर हे बघा खूप मोठी विंडो आहे ही पण. आणि बाजू शेवटच्या रूममध्ये पण दोन विंडो आहे, त्या पण मोठ्या मोठ्या आहे. मागे दरवाजा पण आहे. आणि मग तिकडे ना एक पाण्याची टाकी आणि टॉयलेट बाथरूम बाहेर काढलेले आहे खालच्या रूमचे. आणि वरती तर म्हणजे जे जुने आहे टॉयलेट बाथरूम तेच यूज करायचे. चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.